मदत काय अजून मिळाली नाही.
नाही, नाही, कालपर्यंत साधारणतः आठ हजार दोनशे कोटी रुपयाचे जी आर हे कालपर्यंत निघालेले आहेत. खरं तर पंचनाम्याचं काम जसं जसं पूर्ण होईल, काही जिल्ह्यामधले पंचनामे ज्या जिल्ह्यामधले काम पूर्ण झाले तिथं हा जे पॅकेज राज्य सरकारच्या वतीने जाहीर केले त्याचं वाटप किंवा त्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा केलेले आहेत. खरं तर मला या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की पाऊस जो झाला आपल्याला तो सप्टेंबर महिन्याच्या शेवटी पाऊस झाला, त्यामुळे पंचनाम्याला थोड्या अडचणी आल्या, पंचनाम्याला थोडा उशीर झाला. आणि एकतर आपल्याला माहिती आहे पॅकेजमध्ये सरकारचं पूर्वी आपल्याला आपली अडच आपली आठ दोन हेक्टरची होती, आपण तीन हेक्टर गेली, परत एकदा तीन हेक्टरचं पंचनामे पुन्हा करायचं वेगळं, त्यासाठी एक आदेश आपण दिलेले आहेत. त्यामुळे ते पंचनाम्याचं काम परत आमच्या कृषी विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग हे काम ते पूर्ण करतायत. आणि निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतोय की जसजसं जे नुकसान भरपाईचे पंचनाम्याचं अहवाल आमच्याकडे प्राप्त होतोय त्याप्रमाणे शासन लगेच जी आर निघते. शासन कुठल्याही त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. शेतकरी खरं तर दीपावली आहे, दीपावलीच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी जरी जाहीर केलं असलं तरी शेवटी जो अहवाल आहे आणि आणि परत केंद्र सरकार आपल्याला आता मदत करणार आहे. एखादा केंद्र सरकारला आपला अहवाल पाठवताना ती बातमी ही अचूक असली पाहिजे, माहिती ही अचूक असली पाहिजे. त्यात परत
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.